वर्षाची शेवटची अमावस्या आहे. पौष महिन्यातली शेवटची अमावस्या तीस डिसेंबरला सोमवारी आली आहे. सोमवारी आली म्हणजे आपण तिला सोमवती अमावस्या म्हणतो. शनिवारी आला तर आपण शनी अमावस्या म्हणतो. शनिवारी आणि सोमवारी येणाऱ्या अमावस्याला फार महत्त्व असतं बघा. तर मी सोमवारी, आत्ता जी सोमवारी येणार आहे अमावस्या, त्या दिवशी साठी तुम्हाला काही उपाय, या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, याचा काय दान करायचं आहे, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे. तरीसुद्धा हे काही उपाय तुम्हाला सांगायचे राहिले होते, ते मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगत आहे. बघा, तुम्हाला मुंग्यांना पिठामध्ये साखर मिक्स करून मुंग्यांना ती खायला घालायचं आहे. असं म्हणतात की शनी महाराज आपल्याला असं केल्याने खूप शुभ फळ देतात. त्याचबरोबर आपले जे पितृ असतात ते शांत होण्यास मदत होते. त्याचबरोबर बघा, तुम्हाला जर खूप आर्थिक चणचण भासत असेल, म्हणजे आर्थिक अडचण तुमच्या जीवनामध्ये खूप चालू असेल, तर अमावस्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं हे खूप चांगलं मानलं गेलेलं आहे. बघा, दिवाळीला आपण अमावस्येच्या दिवशीच माता लक्ष्मीचं पूजन करत असतो. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे माता लक्ष्मीसमोर. तुम्हाला शुद्ध तुपाचाच दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दोन वस्तू टाकायच्या आहेत. पहिली म्हणजे केसर आणि दुसरी म्हणजे दोन लवंग, ज्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. ह्या वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमची जी काय अडचण असेल ती माता लक्ष्मीला सांगायची आहे, त्यामधून सुटका होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला माता लक्ष्मीसमोर बसूनच हा दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. बघा, त्याचबरोबर तिसरी गोष्ट अशी की या रात्री म्हणतात की तुम्ही जर काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती किंवा मग त्याला पोळीसुद्धा म्हटलं जातं, तेल लावलेली चपाती किंवा पोळी तुम्ही कुत्र्याला, काळ्या कुत्र्याला खाऊ घातली तर तुमचा शनी, राहू आणि केतू हे शांत होतात आणि आपलं भाग्य उजळण्यासाठी मदत होते, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, चौथी गोष्ट अशी की या दिवशी माता पार्वतीची आणि भगवान शंकरांची पूजा करण्याला फार महत्त्व आहे. ती कशी करायची मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मी तुम्हाला यामध्ये आता हे सांगणार आहे की भगवान शंकरावर तुम्हाला कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करायच्या की ज्यामुळे तुमची इच्छा प्राप्ती होईल, तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. सॉरी, तर बघा, तुम्हाला शिवलिंगावर दूध, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध, दुसरी गोष्ट म्हणजे गूळ आणि तिसरी गोष्ट म्हणजे काळे मिरे शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. बघा, कुठलाही उपाय करण्याआधी तुम्हाला आप विधियुक्त पूजा करणं हे गरजेचं असतं. फक्त उपाय करण्यासाठी मंदिरात जाऊ नका, देवाची सेवाही करा, तरच तुम्हाला त्या उपायाचं काहीतरी फळ मिळेल.
असंच मी तुम्हाला सांगेन. कारण बघा, नुसतं उपाय करून होत नसतं, तर त्यामागे आपल्याला सेवासुद्धा करायची असते. आता बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्हाला पितरांच्या नावे दिवा लावायचा असतो, तर दान करायचं असतं, तर ते काय करायचं, त्याचे तुम्हाला काय फायदे होतील हेही सांगितलं. पण आता तरी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की बघा, तुम्हाला दिवा जो आहे कुणी माठाजवळ लावतं तर कुणी दरवाजाच्या बाहेर लावतं, तर तुम्ही दोन्ही ठिकाणी तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही लावू शकता. दिवा लावताना एक गोष्ट कायम लक्षात घ्या, दिव्याचं तोंड हे दक्षिणेकडेच असायला हवं. दिवा कधीही जमिनीवर ठेवायचा नाही, त्याला तुम्ही तांदळाचं आसन द्यायचं असतं. त्याचबरोबर दिवा तिळाच्या तेलाचा लावला तर अतिउत्तम. तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल तर कुठल्याही तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता, मात्र त्यामध्ये काळे तीळ तुम्हाला हे टाकायचे असतात. तुमच्या पितृंना नमस्कार करायचा असतो, क्षमा मागायची असते. तुमच्या तुमच्याकडनं काही चूक चूक झाली असेल तर त्याची क्षमा याचना करायची असते आणि तुम्हाला पितृ अष्टक म्हणायचं असतं. पितृ अष्टक बघा खूप साधं सोपं आहे, तुम्ही गुगलवरून सर्च करून म्हणू शकता. जर तुम्हाला म्हणायचा येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि ते श्रवण करा. दक्षिणेकडे तोंड करूनच दिवा लावायचा, दक्षिणेकडे तोंड करूनच तुम्हाला पितरांना नमस्कार करायचा असतो. बघा, या दिवशी पितृ बघत असतात की तुम्ही त्यांच्यासाठी काय करता, तर आपल्याला हे करायचं असतं. हे का करायचं असतं याचा संपूर्ण व्हिडिओ म्हणजे मी टाकलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपण हे का करावं. ज्यांना बघा या गोष्टींवर विश्वास आहे त्यांनी आवर्जून हे उपाय आणि सेवा करा, त्यांना खरंच खूप चांगला अनुभव येईल. मी स्वतः करत असते म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही सुद्धा आवर्जून करा.